तुम्ही म्हणत असाल तयारी कशाची चालली, नेमकं कशात चालली तयारी?
आज आम्ही चाललोय फिरायला मस्तपैकी.
मस्तपैकी आम्ही जरा बाहेर चाललोय जरा फिरायला. तर फिरायला चाललोय मम्मी, मी आणि स्वीटी. तुम्ही म्हणत असाल प्रत्येक वेळेस मम्मीच मम्मीच असतात, कारण की कसं आहे आमची फॅमिली मेंबर बी तिघच आहेत
फॅमिली मेंबर तिघच आहेत, त्यामुळे मम्मीला आम्ही घरी ठेवत नाही, त्यामुळं आणि त्या असल्यावरच आम्हाला फिरण्याचा मज्जा म्हणजे आनंद वाटतो, दोघांना नाही वाटत.
आणि घेऊन फिरतो. आणि परत तुम्ही आणि ते काय म्हणतान परत म्हणतान तुम्ही दोघं फिरायला जावा असं तसं. होय मम्मी, म्हणत परत माणसानं कमी
काय
कमेंट येतात लय, मम्मीच असते सगळे तिकडं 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 दोघं जावा फिरायला.
आमची फॅमिलीच तेवढी, कुठला नंबर ठेवायचा घरी?
हां, नाहीतर परत म्हणतीन मग तुम्ही दोघं फिरताय आणि मम्मी घरी ठेवताय, आहे का नाही?
मग काय तर. चला झालं का?
दोन्ही.
हा
ओके चला मग का तिकडं डबा घेतलाय.
चला फायनली ते घेतला का डबा?
डबा म्हणजे आज आहे एकादश, त्यामुळे खिचडी घेतली तिकडं.
चला तयारी झाली, आता निघतो आम्ही.
गर्दी गर्दी. तर बघा आम्ही पोहोचलोय संगोबाला आणि ही ती नदी बघा, संगोबाची सीना नदी. तर चला जाऊयात आपण, प्रवेश घेऊयात.
स्वीट इकडं इकडं ताट घेतलंय देवासाठी, फुलं बेल नारळ घेतलंय. आणि हे बघा मंदिर कसं वाटतंय मंदिर कमेंट करून सांगा. आणि इथंच ह्या ठिकाणी पुराल भिंती अजून ओली येते है ना.
वल्ल्या त्या भिंती.
इथं माणसं अडकली होती सगळे.
तुम्ही
ओम नमः शिवाय. चला झालं दर्शन मस्तपैकी. हा मस्तपैकी दर्शन झालं आहे का नाही?
नाश्ता
निघलं
झालं बघा मस्त पैकी दर्शन. आणि गर्दी पण नाही आज, एकादश असल्यामुळं जास्त गर्दी नाही.
जास्त गर्दी नाही. इथं तर शाळा आहे हो, संगमेश्वर विद्यालय शाळाच आहे इथं.
ठीक आहे, इथं वर्ग दिलेत. ठीक आहे, शाळा आहे इथं ह्या गावची. भारी वाटतं इकडं, कसलं भारी वाटतं लोकेशन.
यांच्या जेवणाला.
काय झालं तर चला आपण इथं फराळ करायला बसलोय. स्नेहल इथं फराळ करते, मम्मी इथं फराळ करते आणि इथं मी बसलोय आणि आपल्या पाठीमागं आहे
देवाचा प्रसाद आहे.
देवाचा प्रसाद आहे. इथं फराळ झालंय खाऊन आमचं आणि आता निघायची तयारी आहे ना स्नेहल?
आम्हाला विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे आपण इथे जेवाय बसल्यामुळे आपल्याला त्या पुजारी मावशीने केळी आणून दिली खायला, देवाला वाहिले.
होय, हां हां,
देवाचा प्रसाद आपल्याला चालून जाग्यावर आला, बसलेल्या जाग्यावर केळीचा प्रसाद मिळाला.
मग काय, पण देवाच्या पाठीमागच आहे की आपण, देवाच्या समोरच आहे की, आहे का नाही? फराळ केलं आणि इथं आलोय, आता निघालोय आम्ही आता घरी.
नागोबाचं
नागोबाचं मंदिर आहे नाही मग देव आहे का?
मंदिर नाही, देव आहे. हे बेलाचं झाड आहे बघ.
हा, बेलाचं झाड आहे. आणि इथं बघ ना, इथं घरट केलंय बघ ना पक्ष्यांनी, पक्ष्यांनी घरट केलंय.
कशाने? कुठे?
अहो इथं वरती आहे का, दिसलं का?
हा होय की.
चला निघूया मग.
चल पूर्वीची दगडाची.
चला आता झालं आमचं देवदर्शन. ते गेलेत गाडी आणायला. चला आपण जाऊ बाहेर. बघा नदी. आता मम्मी घेतात बघा पेढा.
ही बघा, ही आहे सीना नदी. तर ह्याच नदीला मोठा पूर आलता. तर ह्या मोठ्या पूरमध्ये काय झालं, ह्या देवळामध्ये मंदिरामध्ये माणसं अडकली होती. आणि आता बघा पाणी किती कमी झालंय. आणि पुरामुळं काय झालंय तिकडं बघा, सगळं गवत ही सगळं चिटकून आलेलं आहे. ह्याच्यावर आलतं पाणी. तर हे आपल्यापासून किती खाली आहे बघा, अंतर लांब आहे. ओके, ह्याच्यावर पाणी आलतं, ही इकडं वर आलतं पाणी, माहिती आहे का?
होय, लय असा मोठं पाणी होतं, लय लय मोठं.
हा, लय पूर आलतं. ह्या पुलाच्या वरनं पाणी पळत होतं. म्हणजे किती तिकडं बघ नक्की पिशव्या कागदान काय बी अडकून बसल्या.
हे सगळं बुजलं होतं ही पाण्याने.
मग काय,
ते आपण व्हिडिओ मध्ये बघितलेलं, हे पाण्याने फक्त झाड थोडी दिसत होती वर.
तिकडे येण्या जाण्याचा मार्ग बी सगळं बंद झालता.
सगळा बंद झाला होता.
इकडे जा येण्या भानगड नव्हतंच इकडं.
हा, घराने पाणी शिरलं ते हॉटेल तर सगळे पाण्यात होते.
मग चला.
मग ते मंदिराच्या शिखराला तिथनं माणसं नेले ती विमानाने.
बातम्याला न्यूजला बघत होतो.
हा
पलीकडला तीन रस्ते होतं, तीन रस्ते याय जायचं बंद होतं सगळं. तर चला निघायचं स्नेहल घरी.
हा
चला निघूया
चला निघूया, जाता जाता दर्शन करून जाऊया कमला भवानी देवीचं.
हा.
आता पोहोचलोय कमला भवानी देवी मंदिरापाशी पोहोचलोय करमाळ्यामध्ये.
आता. करमाळ्यामध्ये आलोय कमला भवानी मंदिरात. तर चला जाऊया.
देवीचं दर्शन घेऊया. चलो, मंदिराचं काम चालू आहे इथं.
हम्म.
कलर काम चालू आहे ना, मस्त वाटतंय पांढरा कलर देवाला. कसं इथं आपण आलतो तेव्हा होय मम्मी, नवरात्रीच्या टायमाला किती गच डेकोरेशन हे ते केलं होतं, गर्दीच गर्दी. चला दर्शन घेऊ.
गुलाबाचं फुल लागलं कपाळाला.
माझ्याकडे दिला आम्ही.
चला
चला आता मी पाया पडते.
जाऊ घ्या पाया पडून. हर हर महादेव मलजीबा महाराज की जय. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, महादेवाचं दर्शन घेतलं, आता चाललोय. आता कुठं चाललोय?
प्रदक्षिणा.
प्रदक्षिणा चालू. चला त्याची सुरुवात.
कशाची सुरुवात?
हा पाया पडायची सुरुवात.
कशाची? पाया पडायची का?
मग काय इथं पाया पडायला आलतो की.
लग्न झाल्यावर पहिल्यांदा इथंच पाया पडायला आलतो.
हा इथूनच सुरुवात केली ती. घरी घरनं सुरुवात केली की इथंच पहिले देवी इथून सुरुवात
करमाळा राशन
तसंच करत करत पुढे घेतलं आपण.
हा ना, गंगाई
हा सगळं देव केलं आणि मग इकडं आलो.
खंडोबा सगळं देव ह्याच वाटायला लागतं.
हा एकच वाटायला आपल्या जायला सगळ्या रूटला आणि परत माघारी येऊन इकडंच यायला लागतंय.
हा
आणि इथंच आपण शूटिंग फोटो व्हिडिओ काढले होते आहे का नाही?
हा पांडुमामाने ही रील्स बनवलेली इथं पूजाने.
केवढीशी होती स्नेहल त्या टायमाला. हा आम्ही बनवले होते, त्यांनी बी बनवले होते आमच्या त्या टायमाला.
हा
स्नेहल केवढीशी होती?
एवढीशी.
एवढीशी एवढीशी.
हा एवढीच होती, दुसरी काय बदल नाही. जरा भारी वाटते बरं का इथं आलं की. आणि गर्दी काही एवढी नाही आहे का नाही?
नाही गर्दी.
दर्शन भरपूर झालं मस्त.
मस्त झालं दर्शन.
आणि आपण त्या टायमाला ज्योत आणायला आलतो त्यावर किती गर्दी होती,
किती गर्दी होती
लय गर्दी होती लय.
बसायला जागा नव्हती.
तेव्हा, नवरात्र होती त्यामुळे गर्दी होती.
4 वाजून गेले.
आता रील शूट केली, आता निघायची तयारी करूया. चला निघायचं, चला आता फोटो काढले, रील्स काढले, चला निघूया.
मग काय
आता आले करमाळ्यामध्ये. आमचे मस्तपैकी उपवासासाठी काय घेतलंय बघा आम्ही इथं. आईस्क्रीम घेतले, मँगो घेतले, एक बटरस्कॉच घेतलं, हिला आवडतं आणि मम्मीला मँगो आवडतं. खावा मग आईस्क्रीम. आणि माझ्यासाठी असं आपलं काय
येते येते येते.
मी केशर मस्तानी खाय घेतली.
तो खाणार नाही असं झालंय का?
हा
खाणार नाही असं झालंय का?
खावा खावा
स्पेशल येते तुमचं.
स्पेशल
तुम्ही खावा, मला तुम्हाला घ्याय नाही काय पण करा नाही.
करते काही उपासाला.
काय घ्या
मग हे उपवासासाठी नाही तर कशाच आहे?
काय कोणचं पाहिजे हे का हे कोणचं पाहिजे?
दुधाचंच बनलेलं असतं ना ते.
भारी, हे भारी. करा ना एवढी खावा की.
काय की आता काला केलाय त्याला बघ.
कसलं दिसतंय खावा, काय नाही होत.
ह्या दोन आईस्क्रीमचं हिने बार मिक्स करून टाकलंय.
मला सर नाही, मम्मीला म्हणलं खावा आता.
इकडं माझी केशस मस्तानी संपवली म्या, तर यांचा.
आम्ही काय केलंय, ह्यातलं ह्यात केलंय, ह्यातलं ह्यात केलंय आणि दोन्हीचा काला करून खातो.
खावा खावा.
लय भारी टेस्ट आहे.
लय भारी.
लय भारी लागतंय. आमचे दात पडले ते आईस्क्रीम खाऊन.
काय नाही.